विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना मी एक आज खूप आनंदाची गोष्ट सांगणार आहे. लंडनमधील म्युझियममध्ये जी ठेवलेली वाघ नखं होती, तिकडून जा बेटा, ती वाघ नखं भारतामध्ये परत आणलेली आहेत. आणि ती वाघ नखं कुणाची होती माहिती आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांची. ही आपल्या सगळ्यांसाठी फार फार आनंदाची गोष्ट आहे. आपलं जे काही अशा पद्धतीचं मौलिक असं साहित्य आहे ते भारताला परत मिळाले. आणि या आनंदामध्ये आपण पाहूयात पाचवी स्कॉलरशिपचा आज दुसऱ्या प्रकरणातील भाग. समजलं? तर पहा सगळेजण स्वाध्याय दोन पॉईंट दोन. या स्वाध्याय दोन पॉईंट दोनमध्ये सगळेजण पुस्तकात बघा. पहिला प्रश्न दिलाय, डॅश डॅश ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग आता ही संख्या तुम्ही अक्षरात कशी लिहाल असं म्हणलंय. मग आता बघा, सगळ्यात पहिल्यांदा असं जर संख्या जर दिली असेल तर तुम्हाला काय करावं लागेल रे? पहिल्यांदा त्याला क्वामा द्यायचा, हे लक्षात ठेवा. मग एकक दशक शतक क्वामा, हजार दस हजार क्वामा, म्हणजे आता हे किती झाली? नऊ लाख नव्वद हजार नऊशे नव्याण्णव. मग पर्यायात आहे का उत्तर? किती पर्याय क्रमांकावर आहे? पर्याय नंबर याचं उत्तर किती मग? दोन. सगळ्यांना हा प्रश्न समजला? नोंद करा. पाहूया पुढचा प्रश्न. ऐ आपले सगळे प्रश्न ना एका मिनिटात एक प्रश्न व्हायला पाहिजे बरं का बाळांनो. दुसरा प्रश्न काय दिले दुसऱ्या प्रश्नात? तर दुसऱ्या प्रश्नात दिले सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा. हे मला एक सांगा, सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती? नव्याण्णव. सर्वात मोठी तीन अंकी संख्या, सर्वात मोठी चार अंकी संख्या. हे लक्षात आलं? आता सर्वात छोटी तीन अंकी संख्या, तीन अंकी संख्या सगळ्यात छोटी शंभर, बरोबर आहे ना? सगळ्यात छोटी म्हणलं की सुरुवातीला एक लिहायचं आणि पुन्हा शून्य शून्य लिहायचे, सगळ्यात छोटी तयार झाली. सर्वात लहान चार अंकी संख्या, पाच अंकी सगळ्यात लहान संख्या. समजलं? मग सगळ्यात मोठी आणि सगळ्यात छोटी संख्या कशी शोधायची समजली? आता प्रश्नात काय म्हणलंय? सर्वात मोठ्या सात अंकी संख्येपेक्षा. मग सर्वात मोठी सात अंकी संख्या तुम्हाला करावं लागल. ती संख्या कोणती आहे? ही आलं का लक्षात? नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव ही सात अंकी सगळ्यात मोठी संख्या. आणि पुन्हा काय म्हणलंय?
संख्येपेक्षा एकने लहान असणारी संख्या पुढीलपैकी कोणती? अरे रे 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 रे, ह्याच्यातून फक्त एकनच लहान, एक न लहान म्हणजे वजा एक. मग आता नऊ रुपयातून आठ गेले, नऊ रुपयातून एक गेला, उरला आठ, आणि बाकी सगळीकडं किती उरले? नऊ नऊच. मग पर्यायामध्ये आहे का उत्तर? पर्याय नंबर तीन. समजलं सगळ्यांना? छान. चला आता पुढचा प्रश्न. कितवा प्रश्न चालू आहे रे आता? आता तिसरा प्रश्न. हे तर प्रश्न तोंडी सुद्धाच येत होता तुम्हाला. तर आता तिसऱ्या प्रश्नात काय दिलंय पहा बाळांनो, नऊ दशलक्ष नऊ ही संख्या अंकात कशी लिहाल? हे बघा बाळांनो, नऊ दशलक्ष नऊ असं विचारलंय. मग आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दशलक्ष म्हणजे माहिती आहे, दशलक्ष म्हणजे बरोबर आहे. आता हे एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष आणि हे झालं दशलक्ष. मग आता ह्या संख्येचं वाचन करा. ही संख्या काही हरकत नाही, चाल बस. आता ही संख्या किती झाली? दहा लाख, म्हणजेच काय? दहा लक्ष, बरोबर आहे. दशलक्ष झाली की नाही ही? बरोबर आहे. मग आपल्याला तसंच विचारलंय, नऊ दशलक्ष विचारलंय. किती विचारलंय? नऊ दशलक्ष. म्हणजे आता दशलक्षला, आता हे खरं जर दशलक्ष आहे तर हे दशलक्ष आहे तेवढे, आणि त्याच्या अगोदर नऊ लिहायचं. म्हणजे आता हे किती आहेत? शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हे सहा शून्य. ओके ठीक. पुस्तक आणलं ना, काय हरकत नाही. दाखव रे बेटा, पुस्तक आणलेले तुझे कोणते आहेत? हा, मग समजलं सगळ्यांना. मग ह्याचं उत्तर किती येईल? आता हे फक्त नऊ इथं लावले तर मग हे असं झालं नऊ दशलक्ष झाले, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर दोन. पुढं शेवटी एकक स्थानी नऊ पण आहे, हे विसरू नका. पहा बरं, मग आता आणखीन एक महत्वाचा प्रश्न. काय आहे महत्वाच्या प्रश्नात? सगळेजण पुस्तकात पहा. काय म्हणले? चौथा प्रश्न, सत्तर लाख सात. आता सत्तर लाख सात एवढं लिहिता येतं का बघा. हे का कसं लिहितात रे हे? सत्तर लाख, हजार काहीच नाही, आणि शतक, दशक आणि एकक, सत्तर लाख सात एवढं समजलं. पुढं सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी केला.
एक शून्य कमी लिहिला. आता त्या ईश्वरीनं काय केलं, इकडे बघा, हे इथं एक सात आहे, इथं एक सात आहे, ह्याच्यामध्ये एकूण एक दोन तीन चार पाच शून्य आहेत, तर तिने एक शून्य कमी लिहिला म्हणजे त्याच्यामध्ये तिनं शून्य घेतले फक्त चार आणि ही संख्या तयार तयार तिनं अशी केली. कळालं सगळ्यांना? हा, आता प्रश्न काय पुढं अजून, तर तिने लिहिलेली संख्या, आता तिनं लिहिलेली संख्या ही आहे. प्रश्न काय म्हणले बघा, तर तिने लिहिलेली संख्या तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा, ही दिलेली संख्या आहे, तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कमी आहे का जास्त आहे? आ अरे आता ही तिनं लिहिलेली संख्या आहे, बरोबर आहे. मग तिने लिहिलेली संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा कमी आहे का जास्त आहे? एकदम बरोबर आहे, कमी आहे. म्हणजे ह्याचं उत्तर पर्याय नंबर एक तर दोन येईल किंवा पर्याय नंबर चार येईल. मग आता कमी म्हणजे वजाबाकी करू. मग आता ह्याच्यात वजाबाकी, सात मधून सात गेले शून्य, इथं शून्य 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 शून्य, दहा मधून सात गेले तीन, इकडला हातचा तिकडे गेला होता त्रेसष्ट. म्हणून आता हे पर्याय नंबर किती आलं उत्तराचं? कळालं सगळ्यांना? लक्षात आला प्रश्न? छान. आता पुढचा प्रश्न वाचा बरं, मन लावून मनातल्या मनात वाचा. पाचवा प्रश्न. हा काय म्हणलास बेटा? हो तुझं आहे ना का? हा हे घे. पाचवा प्रश्न. तर पाचव्या प्रश्नात काय म्हणलेलं आहे? संख्या दिली आहे नव्याण्णवच्या पुढं पाच शून्य आहेत. हे बघा, ही नव्याण्णव आणि त्याच्या पुढं एक दोन तीन चार पाच शून्य आहेत. आणि काय म्हणलंय? ही संख्या अक्षरात लिहा. अरे बापरे, अक्षरात लिहा म्हणल्यावर सगळ्यात पहिलं कॉमा द्यायचा. एकक दशक शतक कॉमा, हजार दस हजार कॉमा. मग आता ही संख्या किती झाली? एकदम बरोबर आहे. <clears throat> म्हणून पर्याय नंबर किती? एक कळालं सगळ्यांना? हाही प्रश्न समजला? चला आता पुढचा प्रश्न, हे पण झाला. तर आता सहावा प्रश्न पाहूया. तर सहाव्या प्रश्नात काय दिलंय? <clears throat> सर्वात मोठ्या दहा अंकी संख्येचे वाचन, योग्य वाचन दर्शवणारा पर्याय निवडा. हे मग मला सांगा, सर्वात मोठी दहा अंकी संख्या म्हणजे नऊ हा अंक किती वेळेस लिहायचा?
आला का दहा वेळेस लिहिता? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ आणि बे पंचे. आता आपल्याला काय करायचं आहे, याचं वाचन करायचं. मग पर्यायात बघायच्या आधी तुम्हाला कॉमा तर देऊन ठेवावं लागल. शतक नंतर कॉमा, हजार दस हजार नंतर कॉमा, लाख दस लाख नंतर कॉमा, कोटी दस कोटी नंतर कॉमा, नंतर अब्ज. मग आता पर्यायात बघा बरं, नऊ अब्ज पासून कोणते पर्याय आहेत? एक तर पर्याय नंबर दोन येईल किंवा पर्याय नंबर तीन येईल. मग आता बघा, नऊ अब्ज नव्याण्णव कोटी नव्याण्णव लक्ष, हे इथपर्यंत दोन आणि तीन सारखंच होतं. आणि त्याच्यानंतर पुन्हा तीन नंबरमध्ये डायरेक्ट म्हणले नऊशे नव्याण्णव, चुकलं की रे, नव्याण्णव हजार म्हणलंच नाही पर्याय तीन मध्ये, म्हणून पर्याय तीन पण येणार नाही. येईल काय मग उत्तर पर्याय नंबर? बघा बालमित्रांनो, सोपे प्रश्न असतात बरं, पण तुम्ही घाईमध्ये उत्तर चुकू शकतंय, म्हणून छान दमानी वाचायचं. ओके, समजला हाही प्रश्न? हा, त्या-, त्याच्यानंतर आता कितवा प्रश्न? आता सातवा प्रश्न सुरू होतोय आपला. तर सातव्या प्रश्नात काय आहे? तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल? हे मला सांगा. सगळ्यात पहिल्यांदा काय म्हणले? तेहतीस कोटी. हे बघा रे बघा, हे तेहतीस कोटी कॉमा, पुन्हा लाख काही म्हणलंय का? नाही. मग आता डायरेक्ट हजार आहे बघा, लाख नाही म्हणून शून्य, हजार किती आहेत? तेहतीस कोटी सत्तर हजार म्हणले. मग आता सत्तर हजार आणि कॉमा पुढं किती रे? तीनशे, थांबा, दोनशे अठ्ठ्याहत्तर. हे बघा दोनशे अठ्ठ्याहत्तर. ए हे झाली का बरोबर आहे का तीच? तेहतीस कोटी सत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे पर्याय नंबर किती? पर्याय नंबर तीन. लक्षात आलं सगळ्यांना? कळालं? चला पुढचा प्रश्न. आता कितवा प्रश्न? आठवा प्रश्न. तर हे आठवा प्रश्न जो आहे, या आठव्या प्रश्नाचं समजून घ्या. प्रश्न काय म्हणले? एका नऊ अंकी संख्येत दशकोटी स्थानावर सात हा अंक आहे व उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक आहे, तर त्या संख्येचे वाचन दर्शवणारा योग्य अंक कोणता? मग किती अंकी संख्या आहे रे? एक नऊ अंकी संख्येत नऊ अंकी संख्या हो का? इकडे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, ही झाली नऊ अंकी संख्या आपली. एवढं कळालं? आणि या नऊ अंकी संख्येत दशकोटी स्थानावर सात हा अंक आहे. म्हणजे दशकोटी म्हणजे कुठे? एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी दस कोटी. दशकोटी स्थानावर किती अंक आहे? सात हा अंक आहे. आणि पुन्हा काय म्हणले? उर्वरित सर्व स्थानावर शून्य हा अंक आहे. इकडे सगळीकडं शून्य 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 आहे. तर प्रश्न हा विचारलाय, ही तयार होणारी संख्या कोणती आहे? सत्तर कोटी. म्हणून पर्याय नंबर किती? पर्याय नंबर आ दोन आहे का तीन आहे? सत्तर कोटी, पर्याय नंबर दोन. हे कळालं सगळ्यांना? हे लक्षात आलं का सगळ्यांना? जे जे म्हणत होते बघा, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, सोपं असलेलं चुकतंय. मग आता सत्तर कोटी पर्याय नंबर दोन मध्ये लिहिलंय आणि तुम्ही म्हणालात सात कोटी. सात कोटी येईल का? सगळ्यांना समजलं? चला आता पुढचा प्रश्न. आता कितवा प्रश्न रे? नववा प्रश्न. तर त्या नवव्या प्रश्नात काय म्हणलेलं आहे बघा. नववा प्रश्न, विचार करून उत्तर द्या. पंचाहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस या संख्येनंतर येणारी क्रमिक संख्या पुढीलपैकी कोणती? मग पहिल्यांदा संख्या तर समजून घ्या. पंचाहत्तर लक्ष म्हणले, हे बघा, हे पंचाहत्तर लक्ष, एवढं कळालं का रे? पंचाहत्तर लक्ष डॅश डॅश हजार एकक दशक शतक डॅश डॅश, एवढं समजलं? पंचाहत्तर लक्ष. पुढं काय म्हणले? पंचाहत्तर लक्ष नऊ हजार म्हणले डायरेक्ट. असं का? नववा नाही का तो? अरे नववा प्रश्न सोडवायलोत का आपण? मग आपला नववाच चालू आहे ना? हो. मग काही जणांच्या पुस्तकात नववा प्रश्न वेगळा आहे का? हा ठीक आहे, काय हरकत नाही. आता मी तर दोन हजार पंचवीसचं पुस्तक बघायलोय, मग पहिल्यांदा प्रश्न समजून घ्या. हा, पंचाहत्तर लक्ष नऊ हजार पाचशे पस्तीस. आता पंचाहत्तर लक्ष हे नऊ हजार पाचशे पस्तीस आहे, असा प्रश्न आहे. कळालं? आता लिहिला. आता ऐकून घ्या, आपल्याला प्रश्नात काय सांगितलंय? या प्रश्नामध्ये जी संख्या दिली आहे या संख्येच्या पुढं क्रमिक संख्या पुढची कोणती असेल? क्रमानं येणारी. जसं शाळेत पहिला झाला की कोण येतंय रे? दुसरा. दुसरा झालं की कोण येतंय? तिसरा. तिसरा झालं की कोण येतंय? चौथा. तसं ह्याच्यानंतर क्रमानं पुढची संख्या कोणती येईल? पाचच्या जागी फक्त काय येईल? सहा. म्हणजे पंचाहत्तर लाख नऊ हजार पाचशे छत्तीस येईल. बरोबर आहे. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती असेल मग?
कळालं सगळ्यांना? छान. चला पुढचा प्रश्न, दहावा आणि शेवटचा. आता दहाव्या प्रश्नात काय दिले रे? एक उदाहरण दिलेले एका महिलेचं. काय आहे ते उदाहरण बघा बरं. दहाव्या प्रश्नात एका महिला बचत गटाने, महिलेचं नाही हा, त्यांच्या महिलांच्या बचत गटाचं आहे, एका महिला बचत गटानं अडुसष्ट हजार पाचशे रुपयांच्या ठेवी जमा केल्या. या संख्येचे अक्षरी लेखन पुढील पैकी कोणते नाही असं म्हणलंय. मग पर्याय नंबर एक काय? अडुसष्ट हजार पाचशे. अरे हे अडुसष्ट हजार पाचशे बरोबर आहे पर्याय एक तर म्हणतात त्याला. दुसरा पर्याय काय आहे? अडुसष्ट हजार पाचशे. अडुसष्ट हजार पाचशे दुसरा पर्याय बरोबर, पण पहिला पर्याय काय होता? साडे अडुसष्ट हजार. ए बरोबर आहे, बरोबर आहे, पहिला पर्याय पण बरोबर आहे, साडे अडुसष्ट हजार म्हणते त्याला. दुसरा पर्याय काय? अडुसष्ट हजार पाचशे म्हणतात, अडुसष्ट हजार पाचशे पण म्हणतात. तिसरा पर्याय काय? सहाशे पंच्याऐंशी शतक. आता मला सांगा सहाशे पंच्याऐंशी आणि शतक म्हणजे किती रे? एकक, दशक, शतक. शतक तीन नंबरला, म्हणजे शतकच्या पुढं दोन शून्य असतात, पण ह्याच्या पुढं बी दोन शून्य जर दिले, आ बरोबर आहे की रे हे सुद्धा सहाशे पंच्याऐंशी शतक, हे बरोबर आहे. जसं आता हे किती झाले? सातशे म्हणजे सात शतक. आता हे किती झाले? सतरा शतक. तसंच हे किती झाले? दोनशे सतरा शतक, बरोबर आहे. तसंच ह्याला सुद्धा काय म्हणायचं? सहाशे पंच्याऐंशी शतक, बरोबर आहे हे सुद्धा. चौथं काय म्हणलंय? सहाशे पंच्याऐंशी दशक. आ आता सहाशे पंच्याऐंशी दशक म्हणजे काय? एकक आणि दशक असतंय, एकक दशक, एकच शून्य, इथं एक शून्य द्या, म्हणजे आता सहाशे पंच्याऐंशी दशक म्हणजे तर सहा हजार आठशे पन्नास झालं. हे संख्या तयार होईना, म्हणजे हे उत्तर चुकलं. उत्तर आहे पर्याय नंबर चुकीचं कोणतं आहे मग? चार. सगळ्यांना कळालं? अशा पद्धतीनं बालमित्रांनो आपण स्वाध्याय दोन पॉईंट दोन पूर्ण पाहिला आहे. ह्यातील प्रत्येक प्रश्न परीक्षेत येऊ शकतो, म्हणून छानपैकी व्यवस्थित सराव करा. समजलं असेल तर वही बंद करा आणि पुस्तकात आणि एक पाटी घ्यायची आणि एक पेन्सिल घ्यायची. पुस्तकात प्रश्न बघायचे रफ घरी गेल्यावर सराव करताना, आणि सगळे पुस्तकातले प्रश्न त्या पाटीवर सोडवायचे. पुन्हा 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 जेव्हा सराव करताल त्यावेळेसच तुम्हाला सर्व गणिताचा पेपर सोपा जाऊन तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडतील. तुम्ही सगळ्यांनी छान अभ्यास केलात त्याबद्दल धन्यवाद.